नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. माझ्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार आणि माझ्यापेक्षा छोट्यांना आशीर्वाद. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपलं आयुष्य सापसीडी सारखंच असतं. संपूर्ण सृष्टी चालवणारा प्रत्येक क्षणाला अंकाच्या ठोकळ्यासारखं वापरत असतो. जसे सापशिडीवरती हे ठोकळे टाकले जातात, एक दोन तीन असे अंक पडत राहतात. आयुष्यात येणारी कोणती व्यक्ती शिडी बनेल आणि कोणती व्यक्ती सापासारखी वागेल याचा अंदाज कधीही लावता येत नाही. आपल्याला पाच येतील अशी अपेक्षा असतात तेव्हा दोन मिळतात आणि कधी तीनची अपेक्षा असताना सहा मिळतात. सहावरती कधी कधी साप वाट्याला येतो आणि नेहमी कमी मिळाले म्हणून रडणारा माणूस कधी कधी जास्त मिळालं म्हणून पण रडतो. तेव्हा होणाऱ्या वेदना आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. अशा वेळी काहीतरी गमावणं ही गोष्ट आपल्याकडे गमावण्यासारखं पण काहीतरी होतं हे कळून देण्यासाठी गरजेचं असतं. खेळ चालत राहतो, शिड्या मिळत असतात. तेव्हा होणाऱ्या वेदना आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देत असतात. अशा वेळी काहीतरी गमावणं ही गोष्ट आपल्याकडे गमावण्यासारखं पण काहीतरी होतं हे कळून देण्यासाठी गरजेचं असतं. खेळ चालत राहतो, साप गिळत असतो, क्षणाचे फासे नेहमी पडत राहतात, पण तेव्हा मात्र प्रत्येक क्षण हा काही ना काही देऊन जातो. मग त्या क्षणाचं कारण खेळातलं असो किंवा आयुष्यातलं असो, अंकाच्या ठोकळ्यावर शून्याचा अंक नसतो. त्यासाठी भेटणारा प्रत्येक क्षण लुटून घ्यायचा असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.